आवक ही कमी दिसून येत आहे. कालच्यापेक्षा आवक दहा ते बारा गाडी आवक कमी आहे. आज जे सफेद गाडी आहे ते नऊ गाड्यांची आवक आहे आणि टोटल जी आवक आहे ती एकशे चाळीस गाड्यांची आज आवक आहे. तर शेतकरी मित्रांनो, दिवसेंदिवस सोलापूर मार्केट आपल्याला बघायला गेलं तर जी आवकची परिस्थिती आहे ती आवक भरपूर कमी दिसत आहे. म्हणजे जी तुलना आपण मागच्या वर्षी बघायला गेलं तर जे मागच्या वर्षी नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान किंवा ऑक्टोंबर नोव्हेंबरच्या दरम्यान जो आवक असतो तो जवळजवळ अडीचशेच्या पुढे तीनशे सव्वा तीनशे साडेतीनशेच्या जवळ आवक जात असतो. पण आपल्याला यावर्षी किंवा या महिन्यामध्ये आपल्याला तसा आवक बघायला भेटत नाही. सो आज सोलापूर मार्केटीतला बाजारभाव काय जातोय ते आपण जाणून घेऊया. आणि शेतकरी मित्रांनो, आणखीन एक सांगायचं होतं, सध्याला मार्केटमध्ये जो नवीन कांदा येतोय तो डॅमेज आणि खराब परिस्थितीमध्ये येताना दिसत आहे. डॅमेज कांद्याला आज सोलापूर मार्केट येथे कालच्या लिलावामध्ये आपण बघितलं होतं की डॅमेज जो कांदा आहे त्याला दोनशे चारशे रुपयेपर्यंत असा बाजारभाव भेटतोय. आणि सरासरी जो मार्केट आहे नवीन कांद्याचा. सर्वांना नमस्कार, घंटा वाजलेला आहे. संतोष काटकर नमस्कार, विशाल काटकर सर नमस्कार. शिरापूर येथून कमेंट येत आहेत. कारंडे आज किती आवक आहे? ऋषिक यांचा बी कमेंट आहे. ऋषिक नमस्कार. ऋषिक, आज एकशे चाळीस गाड्यांची आवक आहे. विठ्ठल नमस्कार. बघूया आपण सुरुवातीला नवीन कांद्याचा बाजारभाव मी तुम्हाला दाखवणार आहे. एन एन डी यांचा लिलाव चालू आहे. इकडे बघू शकता तुम्ही, जो गरवा कांदा आहे नवीन तो सुद्धा तो सुद्धा कांदा आलेला आहे. आणि इथं नवीन कांदा बघूया. एन एन डी यांचा लिलाव, नवीन कांद्याचा बाजारभाव आपण बघूया. पाचशे रुपयापासून सुरुवात आहे, साडेसहाशे रुपयापर्यंत पोहोचलेला आहे. नवीन मीडियम कांदा आहे. ओके, आठशे रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढं बघूया, नवीन कांदा आहे, वाळलेला आहे.
वो आलिम भाई चलता देखो, गरवा है आगे. ए कांदे वाले, कांदे वाले, कांदे वाले, कांदे वाले.
रॉयल शेतकरी यांचा कमेंट आहे जुना कांदा दाखवूया. जुना कांदा अकराशे रुपयेपर्यंत आपल्याला नवीन कांदा गेलेला दिसलेला आहे. आता त्याच्या पुढचा जो चालू आहे त्याच्या पुढं गरवा नवीन कांदा आहे, त्याच्या अलीकडचा लाल नवीन कांदा हा अकराशे रुपयेपर्यंत गेलेला दिसलेला आहे. थोड्या वेळानं आपण पुन्हा येऊ. आता जुना कांदा बघूया. पलीकडे साडे सतरा रुपयेपर्यंत चालू आहे. ओके, साडे सतरा रुपये गेलेला आहे जुना कांदा.
ग्यारह ग्यारह
अकरा रुपये चालू आहे. बघूया काय जातोय. दोन हजार रुपयेपर्यंत पोहोचलेला आहे.
एकवीस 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 क्वालिटी एकवीस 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 क्वालिटी ना एकवीस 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 क्वालिटी ना एकवीस एकवीस
Pathan hi, hello. Rais Pathan hi. Twenty one rupees is going. एकवीस रुपये चालू आहे. प्रशांत, आज एकशे चाळीस गाड्यांची आवक आहे.
एकोणीस
दोन हजार रुपये असा फायनल गेलेला आहे हा कांदा. त्याच्या बाजूला चौदा पंधरा रुपये चालू आहे.
साडे पंधरा साडे पंधरा साडे पंधरा साडे पंधरा जी करो. आठ साडेआठ नऊ.
ओके, साडे पंधराशे रुपये गेलेला आहे. एक वक्कल आपल्याला दोन हजार रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे. फक्त सत्तावीस लाईक झालेले आहेत. विनंती आहे शंभर लाईकपर्यंत घेऊन चला. आज नवीन कांदा कुठंपर्यंत जातोय ते बघायचं आहे आपल्याला. पुढच्या दहा मिनिटामध्ये नवीन कांदा दाखवतोय. इकडं पत्ती निघालेला कांदा जो जुना आहे त्याचा लिलाव चालू आहे. ओके, तोपर्यंत इकडचा बघूया जरा. उन्हाळी कांदा, क्वालिटी कांदा दिसतोय.
तेरा रुपये गेलेला आहे, त्याच्या पुढं पंधरा रुपये चालू आहे. जरा समोर जातो मी, दोन मिनटं थांबा.
साढ़े पंद्रह, साढ़े पंद्रह, ओ आर एच एस, साढ़े पंद्रह आर एच एस, एक हजार ग्यारह, साढ़े ग्यारह, बारह, बारह, सव्वा बारह, सव्वा बारह, सव्वा बारह, एम आर एच एस, हा ग्यारह, बारह, तेरह, चौदह, पंधरा, सोळा, सोळा, सोळा,
सोळा रुपये चालू आहे. बघूया काय कांदा कसा आहे.
सोळा सौ, सोळा, साडे सोळा,
ओके, हा शेतकरी मित्र ह्याच्यामध्ये पत्ती निघालेला कांदा आहे.
हा सतरा सौ, सतरा सौ,
कांद्याला साईज आहे, सतरा रुपये चालू आहे.
सतरा सौ.
फक्त पंचेचाळीस लाईक झालेले आहेत. ज्यांनी लाईक केलेलं नाही आहे त्यांना विनंती आहे व्हिडिओला लाईक करून घ्या. सतरा रुपये लिलाव चालू आहे. सतराच्या पुढं सरकतोय का आपल्याला बघायचं आहे. कांद्याला साईज आहे पण पत्ती निघालेले आहेत. जुना उन्हाळी कांदा आहे.
साडे सतरा, साडे सतरा,
थोडेफार कांदे पत्ती निघालेले होते आणि थोडेफार काजळे पडलेले कांदे होते, काळे पडलेले. सतरा रुपये गेलेला आहे.
हा पंधरा, पंधरा, पंधरा,
अ, गाडी मालक यांनी लिहिला होता. अ, राजेश यांचा कमेंट आहे. काय म्हणतायत राजेश? गाडी मालक यांनी लिहिला होता. हनुमंत यांचा कमेंट आहे, पांढरा कांदा किती आहे? हनुमंत आज एकशे चाळीस मध्येच नऊ गाड्या ह्या पांढऱ्या कांद्याच्या आहेत. इकडे बघू शकता तुम्ही, साडे तेरा रुपये चालू आहे. आज आपल्याला एक वक्कल दोन हजार रुपयेपर्यंत तेवढाच बघायला भेटलेला आहे. ओके, चौदा रुपये गेलेला आहे. साडे चौदा पुढचा वक्कल साडे चौदा पंधरा रुपये चालू आहे. पंधरा रुपये गेलेला आहे.
सतरा, सतरा, हा एक हजार ग्यारह, बारह, तेरह, चौदह, पंधरा, साडे पंधरा, सोळा, सोळा,
हा वक्कल सतरा रुपये गेलेला आहे.
सोळा, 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 ओ एस टी सोळा सौ, सतरा, अठरा, अठरा सौ, अठरा सौ.
रईस पठाण यांचा कमेंट आहे, त्यांचा तोच कांदा. नेमका कोणता कांदा रईस आता किती निघालेला? ओके, पुढचा अठराशे रुपये गेलेला आहे. बघूया त्याच्या पुढं. बारा रुपयापासून चालू आहे.
बारा, साडेबारा,
ओके, इकडं बघूया, चौदाशे रुपये चालू आहे. मुकल साईज दिसतोय कांदा, मुकल साईज कांदा आहे. बघूया काय जातोय. साडे चौदा रुपये पोचलेला आहे कांदा. सुगरी नवीन कांद्याकडे जाऊया आपण. चौदा, ओके, पंधराशे रुपयाला फायनल गेलेला आहे हा वक्कल. शेतकरी मित्रांनो, आज आवक कमी असताना आपल्याला मार्केटमध्ये फरक दिसून येत नाही आहे, कारण काल एखादा वक्कल आपल्याला गेलेला दिसला होता, पण आज फक्त एक ते दोन लॉट आपल्याला अठरा रुपये ते वीस रुपयापर्यंत दिसलेले आहेत. इथला बघूया हा वक्कल काय जातोय. क्वालिटी कांदा आहे.
सतरा, अठरा, एकोणीस,
सतरा रुपयापासून सुरुवात आहे, सव्वा एकोणीस रुपयापर्यंत पोहोचलेला आहे.
सव्वा एकोणीस, सव्वा एकोणीस, सव्वा एकोणीस,
लिलाव चालू आहे. सव्वा एकोणीस रुपये. क्वालिटी आहे, कलर आहे, साईज आहे, निवड पण व्यवस्थित आहे. मोठा लॉट आहे हा, दोन हजारच्या पुढं सरकेल असा अंदाज आहे.
सव्वा एकोणीस,
सव्वा एकोणीस रुपये चालू आहे. मोठमोठे व्यापारी आपल्याला इथं दिसत आहेत.
सव्वा एकोणीस,
एकोणीसच्या पुढं जाणार. बरेच कांदे लहान मोठे पडलेले आहेत, तरी सुद्धा एकोणीसच्या पुढं वीस पर्यंत जातो का तो आपल्याला बघायचा आहे. क्वालिटी आहे कांदा, जवळजवळ सहा महिने साठवलेला कांदा. दुसरी पिशवी फाडायला लावलेले आहेत. अठरा रुपये. ओके, तर त्या वक्कलमध्ये लहान लहान कांदे पडल्यामुळं शेतकरी मित्रांनो, कारण एकोणीसच्या पुढं कोणतेही व्यापारी घ्यायला तयार नव्हते. एकोणीस रुपयेपर्यंत तो कांदा पोहोचला होता, पण कोणी घ्यायला तयार नाही आहे, म्हणून ती बीट सोडून अठरापर्यंत तो वक्कल गेलेला आहे. कारण इथल्या इथंच रिझल्ट कळतोय. ज्या व्यापाऱ्यांना कांदा पाहिजे तो दहा वीस पन्नास दहा वीस पंचवीस चाळीस पन्नास शंभर असं वाढवत वाढवत बीट वाढली, याचा अर्थ बाजारभाव वाढतोय, म्हणजे याचा अर्थ व्यापाऱ्यांना तो कांदा घ्यायचा आहे. पण कोणी दहा वीस किंवा पन्नास पंचवीसने बीट वाढवायला तयारच नव्हतं, त्याच्यामुळं कोणी तो कांदा घ्या म्हणजे लहान असल्यामुळं साईज किंवा बाजारभाव कमी असल्यामुळं तो वक्कल कोणी घ्यायला तयार नव्हता. मिक्स क्वालिटी पत्ती निघालेला आणि पिवळा पडलेला नऊ रुपये गेलेला आहे.
एक हजार, एक हजार, हाँ, एक हजार, एक हजार, एक हजार, एक हजार, दो सौ जी, पाँच चार, चार सौ, सव्वा चार, साढ़े चार, पौने पाँच, पौने पाँच.
अ, बाळासाहेब यांचा कमेंट आहे, बाळासाहेब अ, बांगलादेशबद्दल माहिती द्या. तर बाळासाहेब, अ, बांगलादेशची कोणतीही अजून ठोस बातमी समोर आलेली नाही आहे. तिकडच्या बातम्या एवढ्याच आहेत की त्यांच्या मार्केटमधला जो कांद्याचा जो बाजारभाव आहे, जो दर आहे, जो तिथला जो रेट आहे कांद्याचा, तो महाग आहे आणि तिथं पुरवठा कमी आहे, एवढं बातमी स्पष्ट आहे. पण अ, निर्यातीबद्दल किंवा आय पीबद्दल किंवा भारताकडून, भारत सरकारकडून कांदा मागणी कधी होणार आहे याच्याबद्दल कोणती अजून स्पष्ट बातमी आलेली नाही आहे. आता आपण नवीन कांद्याकडे जाऊया, बघूया नवीन कांदा काय बाजारभाव आहे का नाही. नवीन कांदा कुठं आहे? नवीन कांदा शेतकरी मित्रांनो, नवीन कांदा किंवा गरवा कांदा बघूया आपण बाजारभाव. ओके, इथं गरवा कांद्याचा लिलाव चालू आहे. एकदा कमेंट करा, गरवा कांदा बघायचा आहे का नवीन कांदा बघायचा आहे? जुना कांदा आता आपण बघितलेला आहे लिलाव. अ, दादासाहेब यांचा कमेंट आहे, साध्या व्हिडिओला प्रत्युत्तर अ, नाही, कमेंट आलाच नाही मला, नाही तर सर्व कमेंटला मी उत्तर देतोय. दादा काळे यांचा कमेंट आहे, नवीन कांदा दाखवा. ओके, नवीन मध्ये कोणता दाखवू, गरवा दाखवू का लाल दाखवू? D K double nine. Okay, नवीन. ओके, साडेसहाशे रुपये जो एकदम मिडियम होता, लहान कांदा होता गरवा, तो साडेसहाशे रुपये. आता नवीन कांद्याकडे मी जातोय, बघूया काय जातोय नवीन कांदा.
दोन मिनटं थांबा, एकदम पलीकडे जाऊन बघूया नवीन कांदा तिकडं आहे का. काल फक्त एक ते दोन लॉट शेतकरी मित्रांनो तेरा रुपये चौदा रुपयेपर्यंत गेलेले होते काल नवीन कांदा. आणि नवीन कांदा थोड्या उशीरनं सुरू होईल अजून. आता सध्याला तर इकडे गरवा कांदा आणि जुन्या कांद्याचा लिलाव चालू आहे. हिरा ट्रेडर्स यांचा लिलाव तिकडं पलीकडे चालू आहे. नवीन कांदा इथं बाजूला आहे, पण आतला इथं लिलाव अजून सुरू नाही आहे. उमेश बासष्ट चौपन्न यांनी कमेंट केलेला आहे नवीन कांदा. उमेश ओके, बघूया थोड्या वेळाने होतोय का, नाहीतर मी पलीकडे जातो. अ, दीपल दीपाली अडुसष्ट नवीन कांदा पांढरा दाखवा सर, तरी किती कमेंटकडे लक्ष देतील. हा दत्तात्रय बरोबर आहे. मला इकडं पण बघायचं आहे नवीन कांदा सुरू आहे का, कोणता कांदा आहे, क्वालिटी कसा आहे, रेट काय चालू आहे, हे सगळं बघत बघत मला कमेंट वाचावं लागतंय. त्याच्यामुळं काही कमेंट हे सुटून जातात, वाचत नाही, त्याच्यामुळं सॉरी. हिरा ट्रेडर्स यांचा लिलाव चालू आहे. बारा साडेबारा रुपये चालू आहे, पावणे तेरा रुपये, चौदा रुपये चालू आहे. पण हा जुना कांद्याचा लिलाव आहे. नवीन कांद्याचा प्रमाण कमी आहे. नवीन कांद्याचा वक्कल मी बघतोय, शोधतोय. इकडं बघा, इकडं नवीन कांदा आहे. थोडा वेळ लागेल इथं लिलाव यायला. बरं, नवीन कांद्याचा मी एक पाच मिनिटाचा व्हिडिओ टाकेन नंतर ना, कारण नवीन कांदा खूप कमी प्रमाणात आपल्याला मार्केटमध्ये दिसतोय. काही ठिकाणी नवीन कांदा आहे. डॅमेज कांदा, ज्यांनी नवीन कांद्याचा लिलाव किंवा व्हिडिओ बघितला नसेल त्यांनी एकदा साधा व्हिडिओ जाऊन बघू शकता. चॅनेलवर साधा व्हिडिओ टाकलेला आहे. तरीसुद्धा मी तुम्हाला आता अपडेट देतो, कालची अपडेट देतो. आजचा नवीन कांदा आपण बघितलेला नाही आहे. शेतकरी मित्रांनो, काल मार्केटमध्ये चौदा रुपयापर्यंत एकच वक्कल नवीन कांदा गेला होता.
आणि बाकी डॅमेज कांदे आहेत नवीन कांद्याचे, त्याच्यामुळं आपल्याला बाजारभाव नवीन कांद्याचा लवकर लक्षात येत नाही आहे. चार रुपयापासून सहा रुपये आणि सहा रुपयापासून सरासरी सात रुपये असे सहा ते सात रुपये सरासरी मार्केट आपल्याला दिसून येते. एक काम करतो, मी नवीन कांद्याचा साधा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो. आता व्हिडिओला आपण थांबूया. ओके, ह्या ठिकाणी खलिफा यांच्या लाईनमध्ये आपल्याला नवीन कांद्याचे चार पाच वक्कल कालच्या प्रमाणे दिसत आहेत. इथला मी साधा व्हिडिओ घेतो आणि नंतरनं चॅनलवर आपण अपलोड करूया साधा व्हिडिओ. एक चार ते पाच मिनिटाचा नवीन कांद्याचा व्हिडिओ मी बनवण्याचा प्रयत्न करेन. तर भेटू उद्याच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये. तुर्तास जय जवान जय किसान. रईस पठाण प्लीज कमेंट करा साध्या व्हिडिओला.